हा आपला चणिया चणिया तुमच्याच वयाचा आहे तो गावात राहत नाही तो रानावनात राहतो डांबरी रस्ते त्याने पाहिलेले नाहीत मग आगाडी आणि मोटार यांची तर गोष्टच सोडा छनिया चणिया ज्या ठिकाणी राहतो तिथल्या पाऊलवाटा त्याला बिनचूक माहीत आहेत जंगलातील झाडन झाड त्याच्या ओळखीचे आहे तुम्ही त्याला विचारले तर साया झाडांची नावे तो तुम्हाला पटापट सांगेल कोणत्या झाडाला फळ केव्हा येते त्याचा रंग कसा असतो ते गोड असते की आंबट असते या साया गोष्टी चणियाला ठाऊक आहेत जंगलात कोणत्या झाडावर कोणते पक्षी असतात त्यांची घरती कशी असतात याचे वर्णन तर तो खूपच छान करतो त्यांच्या कितीतरी गमतीजमती तो सांगतो वेगवेगळ्या पक्ष्यांच्या आवाजांची हुबेहूब नक्कल करावी तर ती या चणियानेच रानावनात भटकणारे प्राणी हीच चणियाची दोस्त मंडळी हत्ती वाघ अस्वल रानरेडा रानडुक्कर वंदाय असे कितीतरी प्राणी जंगलात असतात त्या सर्वांची चणियाला बिनचुकमा आहे प्राण्यांच्या पावलांच्या ठशांवरूनही चणिया ते ठसे कोणत्या प्राण्यांचे असावेत हे सहज सांगू शकतो जंगलातल्या सर्व प्राण्यांबद्दल चणियाला फार फार प्रेम वाटते ते प्राणी चवताळून कधी अंगावर आले तर त्यांच्यापासून तो आपला बचावही करून घेतो हे चणियाचे घर घर कसले ही तर गुहाच ही गुहा म्हणजेच चणियाचे घर यात किती काळाकुट अंधार आहे पाहिलेत या घरात सत एक दिवटी तेवत असते त्या दिवटीच्या उजेडात घरातील सारी कामे चालतात चणिया आणि त्याचे सगळे भाऊबंद काम करून मिळेल ते खाऊन कसेपसे जगतात ते डोंगराच्या उतरणीवरील जमीन तयार करतात नांगर आणि ट्रॅक्टर त्यांना माहीत नाही ते जमीन खणतात माती मोकळी करतात आणि लागवडीसाठी जमीन तयार करतात पावसाळ्यात भात लावतात भाताचे कोंब दिसू लागले की ते आपल्या शेताला काटेरी कुंपण घालतात हरे आणि रांडुक्कर यांसारख्या प्राण्यांपासून पिकाला खूप जपावे लागते त्यासाठी रात्रंदिवस शेताची राखण करावी लागते पक्षांचे थवे माकडांच्या टोळ्या यांच्यापासूनही पिकाचे रक्षण करावे लागते पिकाची राखण करताना चणिया सफाईने गोफणगुंडा चालवतो तरी देखील काही पक्षी आणि माकडे त्याची नजर चुकवून हळूच पिकात शिरतातच पुरेसे पीक आले नाही तर कंदमुळे खाऊन चणिया आणि त्याचे भाऊबंद कसेतरी दिवस काढतात चणिया आणि त्याचे भाऊबंद कधीही एकमेकांशी भांडत नाही एकाचे सुखतेच सायांचे सुख आणि एकाचे दुखतेच सायांचे दुःख डोंगर नया झाडीझुडी फुले फळे पशुपक्षी हेच त्यांचे साथीदार जंगलातच ते लहानाचे मोठे होतात जंगल हेच त्यांचे घर जंगल हेच त्यांचे जग